श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नाव आणि गाव.
माझं नाव माधुरी दत्तात्रय बुचडे, गाव वरची आंबेरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
म्हणजे आंबेरी तालुका सातारा जिल्ह्यातले आहात. वा वा. तुम्ही कशासाठी इथं आलात पहिल्यांदा?
माझे मिस्टर खूप दारू पित होते. लग्न झाल्यानंतर लिटरली 3-3 4-4 दिवस ते ड्रिंकमध्येच असायचे. त्यांना काहीच म्हणजे त्यांचं काम वगैरे सगळं सुटलेलं. खूप म्हणजे खूप त्रास होता, खूप पाडी अडचणी, काय क्लेश घरात सगळंच होतं. मग आमच्याच शेजारचे होते एक, त्यांनी सांगितलं इथला ॲड्रेस. मग आम्ही इथं आल्यानंतर त्यांनी दारू सोडली. त्याला लिटरली 10 ते 12 वर्ष झाली, एक थेंब सुद्धा पित नाही, अजिबात दारू पित नाही.
व्यवसाय काय करत होते?
ते पण लिफ्टच्या कंपनीतच आहेत आमच्या एक, हां, ताईंसोबत, त्यांच्या मिस्टरांसोबतच आहेत.
आजचं वातावरण काय?
आजचं म्हणजे खूप एवढं छान आहे ना, एवढे आता ही पंढरी, आमची पंढरी, आमचे विठुराय आहेत, आमची वारी चालूच आहे 10-12 वर्ष झालं. खूप म्हणजे खूप छान वातावरण आहे. इथं आल्यानंतर सगळं टेन्शन, सगळा त्रास अगदी नाहीसा होतो, काहीच वाटत नाही. एकदा नानांना फोन केला कुठलं टेन्शन आले तर ते सगळं सगळं निरसूनच जातं. खूप छान वाटतंय. आणि इथं आलं सगळ्यांनी या, व्यसन कोणाचं असलं तर काही असलं तर या सगळ्यांनी, सगळ्यांना विनंती आहे, तुमचे संसार खूप सुखाचे होतील, खूप आनंदाचे होतील. सगळ्यांनी इथला अनुभव घ्या.
देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे या उक्तीप्रमाणे ताई आत्ताच म्हणल्या की सगळ्यांनी या, कारण त्यांनी त्यांच्या संसारातलं दुःख तुमच्या पुढं स्पष्टपणे मांडलेलं आहे. त्यांची एकच इच्छा आहे की ज्या पद्धतीनं माझा संसार सुखी झाला, ज्या पद्धतीने माझं कुटुंब एक नरकाचं स्वर्ग झालं, अशा पद्धतीने प्रत्येकाचंच संसार आणि प्रत्येकाचं कुटुंब हे स्वर्गासारखं फुललं पाहिजे, तिथं देवत्व आलं पाहिजे. महिलांना काय सांगाल की कशा पद्धतीनं आता बऱ्याचशा महिला म्हणजे पुरुषांचं ऐकत नाहीत किंवा पुरुष बोलूनच देत नाही महिलांना, पण त्यांना इथं आणण्यासाठी काय केलं पाहिजे? जे तुम्ही काय उपाय केला होता किंवा त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल?
मी त्यांना म्हणजे माझ्या मिस्टरांबद्दल सांगते, मी त्यांना खूप म्हणजे खूप साम दाम दंडभेद सगळ्या प्रकारे सांगून झालं, पण ऐकेनाच. शेवटी एवढं रात्रभर रडत होते मी एक दिवस, आणि त्यांना म्हटलं आपण जाऊ एकदा, माझी इच्छा आहे फक्त तुम्ही पूर्ण करा, एकदा आपण कोयना नगरला जाऊ. मग त्यांना काय देवाचीच ताई म्हटलं असं देवानीच बोलवल्यासारखं झालं, त्यांच्या मनात आलं, ते म्हटले ठीक आहे तुझी इच्छा आहे तर आपण जाऊन येऊ. मग इथं आल्यानंतर अजिबात एक थेंब पण पिले नाहीत. त्यांच्या ऑफिसमध्ये एवढ्या मिटिंग असतात, 2-2 3-3 वाजेपर्यंत ते बाहेर असतात कधी कधी, पण मला काहीच काळजी वाटत नाही की ते पिऊन येतील वगैरे. बिंदास्त मी झोपते, काही टेन्शन नाही वाटत मला.
त्यांनी कोणत्या मित्र, जसं तुम्ही सांगता तसं त्यांनी त्यांच्या मित्रांना घेऊन आल्या तिकडे?
हो हो, भरपूर जणांना घेऊन आले ते. जे असतील ड्रिंक करणारे दुसरे कुठले ते मित्र असतील त्यांना भरपूर जणांना पाठवले. काही प्रॉब्लेम असला ड्रिंक, आणि त्या लोकांनी पण सोडलेली, खूप जणांनी सोडलेली.
त्यांचे पण संसार सुखाचे झाले.
म्हणजे बघा, फुलाला फुल जोडल्यानंतर मध्ये एक धागा असतो, त्याशिवाय तो हार होतो आणि तो हार देवाच्या गळ्यात जातो. अशा पद्धतीनं एकानं दुसऱ्याला, दुसऱ्यानं तिसऱ्याला, तिसऱ्यानं चौथ्याला असं जर जोडत गेलं, व्यसनमुक्तीला जोडत गेलं तर 100% आपला देश, आपला समाज आणि आपलं गाव व्यसनमुक्त होण्यापासून किती वेळ लागेल. म्हणजे हात हातात द्या बंधून साथ द्या या उक्तीप्रमाणे सगळ्यांनी एकदा आठवणीनं श्री स्वामी समर्थ व्यसनमुक्ती सेवा ट्रस्ट केंद्र, रासाटी आंबेघर, कोयनानगर, पाटण तालुका, सातारा जिल्हा इथं नक्की एकदा या आणि नाना महाराजांचं एकदा मार्गदर्शन घ्या आणि 100% तुमच्या कुटुंबाचं स्वर्ग तयार करा आणि तुमचं घर भक्तिमय करा. श्री स्वामी समर्थ.